नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया माहे मार्च 2025चे वेतन देयक संदर्भातील महत्त्वपूर्ण सूचना. अधीक्षक वेतन व भ नि निधी पथक परिपत्रक दिनांक 1/4/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. माहे मार्च 2025चे वेतन देयक संदर्भातील काही महत्त्वपूर्ण सूचना अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांच्यामार्फत दिनांक 1/4/2025 रोजी महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदर परिपत्रकानुसार मुख्याध्यापक सर्व अशासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक शाळा पुणे जिल्हा यांच्या प्रती सादर करण्यात आलेला आहे. यामध्ये माहे मार्च 2025 या महिन्यांचे ऑनलाईन वेतन देयकाच्या हार्ड कॉपी कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. देयकासंदर्भातील इतर इतर महत्त्वाच्या सूचना. मुख्याध्यापक पदाची मान्यता, सहीचे अधिकार असेल तरच माहे मार्च 2025चे देयके हे फॉरवर्ड करावेत असे नमूद करण्यात आले आहे. तसेच शालार्थ प्रणाली अंतर्गत इतर कोणत्याही प्रकारचे बदल करावयाचे असल्यास त्या संदर्भात प्रथम लेखी पत्रव्यवहार कागदपत्रांसह सदर कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कार्यालयाच्या परवानगीनंतरच सदर बदल करण्याचे निर्देश आहेत. शालार्थ प्रणालीमध्ये मेल, दूरध्वनी संदेशावर यापुढे करण्यात येणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. सर्व शाळेतील मुख्याध्यापक यांनी ऑनलाईन शालार्थ प्रणालीमध्ये अचूक बिले तयार करून देयके हे वेळेत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. वेळापत्रक प्रमाणेच देयके हे स्वीकारले जातील, त्याकरिता स्वतः मुख्याध्यापक, लिपिक यांनी उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच शाळांनी आपल्या लेटरवर मंजूर, रिक्त तसेच पदनामानिहाय माहिती उपलब्ध करून द्यावी असे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.